ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो आपण बघत आहोत श्री गणेश पुराण कथा श्री गणेशायनम ब्रह्मदेव महान तपस्वी व्यासांना म्हणाले हे वस्य मंगलमूर्ती गजानना प्रसन्न करण्याचे अनेक मंत्र आहेत पण ज्या मंत्रामुळे सिद्धी लवकर प्राप्त होते व ज्यामुळे सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतात आणि यश लक्ष्मी औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य या सहा सद्गुणांची प्राप्ती होते असा मंत्र मी तुला सांगतो गणेश मंत्रात एकूण सात कोटी महामंत्र सांगितले आहेत त्या मंत्राचे दिव्य रहस्य गणेश पित्यास म्हणजे देवादे देव, देव महादेवास आणि फक्त मला माहीत आहे महामंत्रांपैकी षडाक्षरी मंत्र सर्वात श्रेष्ठ आहे अनुष्ठान करणाऱ्याचे अंतकरण प्रथम सात्विक असायला हवे त्याचा आहार देखील सात्विक असायला हवा अनुष्ठान करणाऱ्या गणेश भक्ताने प्रथम अभयंग स्नान करून व्हावे सोहळे नेसून दर्भासन किंवा त्यासारख्या शुद्ध मनात बसून कोणताही विकल्प न आणता नंतर ओम केशवाय नम ओम नारायणाय नम ओम माधवाय नस नम असा नाम उच्चार करत आजमन करावे त्यानंतर प्राणायाम करावा श्री गजाननाच्या पवित्र चरण कमलावर मस्तकापर्यंतच्या दिव्य स्वरूपाचे हृदयात ध्यान करून मानसपूजा करावी अशा प्रकारे ब्रह्मदेवाने महर्षी व्यासांना एकाक्षर मंत्राचा एकाक्षरी मंत्राचा उपदेश केला महर्षी व्यासांना समाधान झाले त्यांनी ब्रह्मदेवाचे आभार मानले एकाक्षरी मंत्र ओम गम ओम षडाक्षरी मंत्र ओम वक्रतुंडम होम देवादिदेव महादेवांकडून ही फलश्रुती ऐकून व्यासांना परम आनंद झाला ते ब्रह्मदेवास म्हणाले हे वासल्यमूर्ती ब्रह्माजी आपण जे काही आता सांगितले ते ऐकून माझे कान तृप्त झाले या मंत्राचा महिमा विलक्षण आहे किती ऐकले तरी मला समाधान होत नाही त्यामुळे या दिव्य मंत्राच्या साह्याने कोणती सिद्ध प्राप्त झाली हे मला तुम्ही सांगा त्याप्रमाणे ब्रह्मदेवांनी व्यासांना सांगितले की सृष्टी निर्मितीची जबाबदारी ब्रह्मदेवावर पडल्यावर त्यांनी ही सृष्टी कशी निर्माण करावी याबाबत कोणतीही माहिती त्यांना नव्हती त्यावेळी त्यांनी गणेशाची प्रार्थना केली हे विघ्ननाशका सृष्टी निर्माण बाबत मी अज्ञानी आहेत मला याबाबत मार्गदर्शन करावे तेव्हा विनायक म्हणाले हे काम वाटते तेवढे अवघड नाही माझ्या देहात सर्व ब्रह्मांड आहेत ते ब्रह्मांड एकदा तरी तुम्ही पाहून घ्या म्हणजे तुम्हाला सर्व कल्पना येईल त्यानंतर श्री गणेशाने ब्रह्मदेवास आपल्या मार्गाने। श्वसन मार्गाने उदरात घेतले ब्रह्मदेवांना गणेशाच्या देहात अनेक ब्रह्मांडे दिसली त्यामुळे ब्रह्मदेव भांबावून गेले गजाननाने स्वतःच्या अफाट शक्तीने एक ब्रह्मांड त्यांना दाखवले त्या ब्रह्मांडात ब्रह्मदेवास सर्व सृष्टीचे दर्शन झाले त्या उदरातील ब्रह्मांडात पृथ्वी मनुष्य ऋषी राक्षस देव स्वर्ग इत्यादी सर्वांचे दर्शन त्यांना झाले अशा प्रकारच्या अनेक सृष्ट्या विनायकाच्या उदरामध्ये ब्रह्मदेवांना बघण्यासाठी ब्रह्मांडाची रचना पाहून ब्रह्मदेव गोंधळून गेले त्यांनी गणेशाला उदरातून बाहेर काढण्याची विनंती केली आणि ते म्हणाले ब्रह्मांडांचा अंत पाहणे माझ्या हातून शक्य नाही माझे आठ डोळे सुद्धा ब्रह्मांड पाहण्यास अपुरे आहेत खरोखर तू अनादी अनंत आहेस ब्रह्मदेवाची ही द्विधा स्थिती पाहून श्री गणपतीने त्यास आपल्या उदरातून बाहेर काढले आपल्याला साक्षात लंबोदर श्री गणेशाचे दर्शन झाले व स्वतः गणेशाने आपणास वेदशास्त्र पुराणे यांचे गूढ ज्ञान दिले अशामुळे ब्रह्मदेवास गर्व झाला त्यांना वाटले की माझ्यासारखा भाग्यवंत त्रोलोक्यात कोणीही नाही आता आपण कोणालाही वाटेल तो वर किंवा शाप देऊ शकतो सृष्टीची निर्मिती करणेसुद्धा अत्यंत सोपे आहे असे समजून ब्रह्मदेवाने सृष्टी निर्मिती सुरुवात केली पण दुर्दैवाने अनेक विघ्न समोर आले हजारो विघ्ने ब्रह्मदेवाभोवती गोल, -गोल फिरू लागले ब्रह्मदेवांसोबत सर्व विघ्ने विचित्र हातवारे करत नाचू लागली त्या सर्वांनी ब्रह्मदेवास उचलले आणि वरती फेकले खाली पडल्यानंतर एकाने ब्रह्मदेवाच्या चारही शेंड्या धरल्या व ओढायला सुरुवात केली दुसऱ्या विघ्नाने ब्रह्मदेवाची दाढी उपटण्यास सुरुवात केली पाच सहा विघ्नांनी एकत्र येऊन ब्रह्मदेवास टपला मारण्यास सुरुवात केली अशा रीतीने ब्रह्मदेवास त्या विघ्नांनी छळून काढले काही वेळानंतर श्री गणेशांचे स्मरण झाले आता अपणास सोडवेल असे त्यांना वाटले ब्रह्मदेव म्हणाले हे गजानना तू विघ्न अर्थ आहेस असे असताना सुद्धा मी सृष्टी निर्माण करत असताना विघ्ने कशी काय उत्पन्न झाली हे विघ्ने मला छळून काढत आहेत तू यांचा बंदोबस्त कर अशा पद्धतीने ब्रह्मदेवाने श्री गणेशाकडे प्रार्थना केली त्यानंतर ब्रह्मदेव शांतपणे बसले होते तेव्हा त्यांना एक आश्चर्यकारक स्वप्न पडले स्वप्नात ब्रह्मदेवाचा एक मोठा वटवृक्ष दिसला त्यांना वटवृक्षाच्या एका पानावर एक गोंडस निरागस बालक दिसले त्या बालकाला चार क कर, कर कमल होते सर्वांगाला रक्तचंदनाची उटी होती त्या बालकाच्या मस्तकावर रत्नांनी जडलेला मुकुट होता गळ्यात सुवर्णमाला कानात सुवर्ण कुंडले होती त्या बालकाचे शरीर मनुष्याचे होते पण डोके मात्र हत्तीचे होते त्याचा एक दात तुटलेला होता त्या बालकाचे रूप मनोहर होते बालक रूपी गजाननाने खाली उडी मारली व ब्रह्मदेवांकडे आले व त्यांना म्हणाले हे विधाता सृष्टी निर्मिती करताना मी श्रेष्ठतम आहे असा तुला गर्व झाला कोणतीही गोष्ट गर्वाने करू नये तुझे गर्वहरण करण्यासाठी नानाविधी विघ्नांनी तुला छळून काढले आता मी तुझ्या मनातले ओळखले आहे मी तुला सर्वात दिव्य असा एक अक्षरी मंत्र सांगतो तू या मंत्राचा दहा लक्ष जप कर त्यानंतर मी तुला सामर्थ्यवान बनवेल ब्रह्मदेवांना अचानक जाग आली तेव्हा ताबडतोब त्यांनी एकक्षरी मंत्र उच्चारण द्वारा तपश्चर्याला प्रारंभ हा केला ब्रह्मदेवांची ही गोर तपश्चर्या पाहून लंबोदर श्री गणेशास आनंद झाला गणेश ब्रह्मदेवास प्रसन्न झाला गणेशाने ब्रह्मदेवास दिव्य दर्शन दिले ब्रह्मदेवाचा आनंद द्विगुणित झाला त्यांनी गणेशास साष्टांग नमन केले व म्हणाले हे ओंकार स्वरूपा तू अनाथांचा नात आहे तुझे हे दिव्य दर्शन भाग्यवंतांनाच लाभते आज सोनियाचा दिवस आहे तू माझ्यावर प्रसन्न झाला त्यामुळे मी तुझ्याकडे वर मागतो माझ्या हृदय कमलात तुझे सदैव स्मरण राहू दे तुमच्या कृपेने मला सर्व सृष्टीची निर्मिती करता यावी मी ज्यावेळी आपणास मार्गदर्शनासाठी बोलवेल तेव्हा आपण जरूर यावे माझा मधुर प्रसाद सेवन केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील तसेच माझ्या स्मरणाने तुमची सर्व विघ्ने देखील नाहीसे होतील मी सदैव तुमच्यावर कृपा वर्षाव करेन आता तुम्ही वेळ न घालवता विश्वनिर्मितीच्या कामाला लागा श्री गजाननाने ब्रह्मदेवाच्या वराप्रमाणे त्याला सृष्टी रचना करण्याचे दिव्य सामर्थ्य दिले पूजा झाल्यानंतर तेथे दोन लावण्यवती कन्या निर्माण झाल्या या दोन देवी लावण्यवती कन्या म्हणजे सिद्धी व बुद्धी होय ब्रह्मदेवाने या विश्वातील प्रत्येकाचे कल्याण हो असा वर मागितला सिद्धी व रिद्धी श्री गणेशाकडे सुपूर्त केले श्री गणेशाने त्या दोन कन्यांचा स्वीकार केला ब्रह्मदेवाने सर्वप्रथम गजाननाचे पुन्हा एकदा स्मरण केले आपले भाऊ मांड्या व चरणकमल यापासून क्षत्रिय वैगरे तीन वर्णाची उत्पत्ती केली नाभिकमलापासून आकाश मस्तकापासून स्वर्ग चरण कमलापासून पृथ्वी अशा पद्धतीने चातुर्यपूर्वक ब्रह्मदेवाने सृष्टी ही निर्माण केली त्यानंतर ब्रह्मदेवाने अनेक वस्तू निर्माण केल्या या वस्तूंची निर्मिती केल्यामुळे मनुष्याला फायद्याच झाला यामध्ये ब्रह्मदेवाने सागर पर्वत सरिता वृक्ष वेली गवत इत्यादी अनेक वस्तू निर्माण केल्या मित्रांनो श्री गणेश पुराण कथा येथील पुढील भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोर्या लिहायला विसरू नका धन्यवाद